संसद विधी विधिमंडळात काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना मतदारसंघातील प्रश्नांबरोबरच राज्याच्या प्रश्नांची जाण असणं आवश्यक आहे. जनहित तसंच विकासाची कामं करताना लोकप्रतिनिधींना कायदे, नियम त्याची इत्यंभूत माहिती असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज इथं केलं. लोकप्रतिनिधींची स्वतःच्या मतदारसंघाविषयी कर्तव्य आणि विकास कामांचं नियोजन या विषयावर राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या पन्नासाव्या संसदीय अभ्यास वर्गात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पाटील बोलत होते. यावेळी विधानमंडळ सचिव जितेंद्र भोळे उपस्थित होते. संसद विधा विधिमंडळामध्ये काम करणारा लोकप्रतिनिधी हा लोकांच्या वतीनं काम करणारा प्रतिनिधी असतो. त्यांना लोकांसाठी काम करण्याची संधी मिळाली असल्यानं निवडणुकीनंतर लोकांचा नेता म्हणून पक्षविरहित काम केले पाहिजे. लोकांच्या मनावर राज्य करणे हे चांगल्या लोकप्रतिनिधींचे लक्षण आहे. जनसामान्यात चुकीचा संदेश जाऊ नये यासाठी सदैव दक्ष राहिलं पाहिजे. यासाठी मतदारसंघात उत्तम काम करणारी त्याची टीम असणंही आवश्यक असल्याचं मंत्री पाटील यांनी सांगितलं. मतदारसंघातील लोकांच्या गरजा ओळखून व जाणून घेऊन लोकप्रतिनिधींना विकास कामांचं नियोजन करणं आवश्यक असल्याचं सांगून संसदीय कार्यमंत्री पाटील म्हणाले, विकास कामांसाठी मिळणाऱ्या शासनाच्या निधीच्या खर्चाचं योग्य नियोजन त्यांनी करावं. मतदारसंघातील विकास कामांचा प्राधान्यक्रम ठरवून त्या पद्धतीनं त्या कामांवर निधी खर्च करावा. जागरूक मतदार हा लोकशाहीचा कणा असून अलीकडील काळात मतदानाचे प्रमाण वाढत असले तरी आजही तीस ते पस्तीस टक्के लोक मतदान करत नाहीत. हे लोकशाहीसाठी चांगले लक्षण नव्हे. उदासीन मतदारांमुळे लोकांना योग्य प्रतिनिधी मिळत नाही. लोकांनी अधिकाधिक मतदान केले तर लोकांना हवा असलेला प्रतिनिधी त्यांना निवडता येण्याची संधी असते. त्यामुळे जगात सर्वात मोठी असलेली आपली लोकशाही अधिकाधिक सक्षम बनत जाईल. अधिकाधिक मतदान व्हावं यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यापीठात, महाविद्यालयामध्ये मतदान राजदूत म्हणून काम करावं अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. चांगले राज्यकर्ते तयार होण्यासाठीही युवकांनी राजकारणात व चळवळीत सक्रिय होणं आवश्यक असल्याचं सांगून संसदीय मंत्री पाटील म्हणाले की राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन हा विषय विकासासाठी फार महत्त्वाचा आहे. लोकशाहीमध्ये सगळे निर्णय राज्यकर्तेच घेत असतात. सदृढ सक्षम लोकशाहीसाठी अधिकाधिक मतदान होणं आवश्यक असल्याचंही पाटील म्हणाले. लोकप्रतिनिधीबाबतची संकल्पना समजावून सांगताना पाटील म्हणाले, लोकप्रतिनिधी म्हणजे असा व्यक्ती जो लोकहिताचे प्रतिनिधित्व करतो आणि विधिमंडळाचा सदस्य असतो. संसदीय लोकशाही व्यवस्थेत लोकप्रतिनिधी, मतदार, मतदारसंघ, निवडणुका आणि विकास यांचा परस्पर अविभाज्य संबंध असतो. प्रतिनिधित्व ही संकल्पना आपल्या लोकशाही विषयक प्रचारांमध्ये आणि व्यवहारांमध्ये मध्यवर्ती असते. किंबहुना अनेक वेळा लोकशाहीचा उल्लेख प्रातिनिधिक लोकशाही असाच केला जातो. म्हणजे लोकांनी प्रतिनिधी निवडून द्यायचे आणि त्या प्रतिनिधींमार्फत सार्वजनिक निर्णय घ्यायचे अशी ही व्यवस्था असते, असंही ते म्हणाले.
प्रारंभी विधिमंडळाचे जनसंपर्क अधिकारी निलेश मदाने यांनी संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा परिचय करून दिला. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील असिया जमादार या विद्यार्थिनीने आभार मानले.